पिंपळनेर नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीसाठी दाखल उमेदवारांच्या अर्जांची छाननी प्रक्रिया पूर्ण. पिंपळनेर नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीसाठी दाखल झालेल्या उमेदवारी अर्जांची छाननी प्रक्रिया आज मंगळवारी दुपारी पूर्ण झाली आहे. नगराध्यक्ष पदासाठी एकूण 12 अर्ज दाखल झाले होते. त्यापैकी सहा अर्ज वैध ठरले असून सहा अर्जांना छाननी दरम्यान अपात्र ठरवण्यात आले आहे. तर नगरसेवक पदासाठी दाखल झालेल्या 191 नामांकन अर्जांपैकी 104 अर्ज वैध ठरले असून 87 अर्ज हे बाद झाले आहे. यामुळे निवडणूक प्रक्रिया अधिक स्पष्ट झाली असून सर्वच क्षेत्रात राजकीय चर्चांना उधाण आले आहे. शेवटपर्यंत कोणते उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये राहतात हे अर्ज माघारीच्या नंतर स्पष्ट होणार आहे.
पिंपळनेर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025मध्ये काल दिनांक 17/11/2025ला 3 वाजेपर्यंत नामांकनपत्र दाखल करायची मुदत होती. त्यात एकूण 203 नामांकनपत्र प्राप्त झाले आहेत. त्यातील 191 नामांकनपत्र हे सदस्य जे 20 सदस्य आहेत त्यांच्यासाठी आहेत, तर 12 नामांकनपत्र अध्यक्षपदासाठी आहेत. आज दिनांक 18/11/2025 रोजी सकाळी 11 वाजता छाननीची प्रक्रिया सुरू करण्यात आली व छाननीची प्रक्रिया आता पूर्ण करण्यात आलेली आहे. छाननी अंती आपल्याकडे एकूण 110 नामांकनपत्र व्हॅलिड ठरलेली आहेत. प्राप्त सदस्यांसाठी एकूण 191 नामांकन पत्र प्राप्त होती. त्यातील 104 नामांकनपत्र वैध ठरली आहेत आणि 87 नामांकनपत्र फेटाळण्यात आलेले आहेत. तसेच नगराध्यक्ष पदासाठी एकूण 12 नामांकनपत्र प्राप्त होती. त्यातील सहा नामांकनपत्र वैध ठरले आहेत आणि सहा नामांकनपत्र फेटाळण्यात आले आहेत. अशा प्रकारे 203 नामांकनपत्रांपैकी 110 नामांकनपत्र स्वीकारण्यात आलेली आहेत आणि 93 नामांकनपत्र फेटाळण्यात आलेली आहेत.